नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारची माहिती insurance विषयक आणि म्युच्युअल फंड विषयक तसेच गुंतवणूक विषयक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो. आज आपण जो व्हिडिओ पाहणार आहोत किंवा आज जो विषय आपण घेतलेला आहे हा थोडासा वेगळा आणि विचार करण्यासारखा विषय आहे की म्युच्युअल फंडमध्ये एक टर्म असते एस डब्ल्यू पी म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन, आणि या सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनच्या माध्यमातून जी रक्कम आपल्याला परत मिळू शकते त्या रकमेतनं कशा पद्धतीने चमत्कार घडू शकतात ते थोडक्यात दाखवण्याचा मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करतो आहे. आपण जरी लमसम अमाऊंट म्हणजे एक रकमी अमाऊंट जर पाच लाख रुपये भरली तर त्या पाच लाख रुपयाच्या आठ पर्सेंट आपण जर एस डब्ल्यू पीच्या माध्यमातून परत घ्यायला सुरुवात केली दर महिन्याला, आठ पर्सेंट वर्षाला भागिले बारा म्हणजे दर महिन्याला, याप्रमाणे जर दर महिन्याला आपण रक्कम परत घ्यायला सुरुवात केली तर आपल्याला विश्वास वाटणार नाही अशा प्रकारच्या तीन पॉलिसीज ज्या आपल्याला अत्यंत गरजेच्या आहेत आपल्या जीवनात. पहिली पॉलिसी आहे लाईफ insurance. तो चार लाख रुपयाचा लाईफ insurance आपल्याला मिळणार आहे या पॉलि या रकमेमधून प्रीमियम भरून. दुसरी पॉलिसी आपल्याला मिळणार आहे ती दहा लाख रुपयाची अपघाती विमा, आणि ते पण आपल्याला आपल्या हजबंड वाईफ दोघांसाठी मिळणार आहे. पण या व्हिडिओच्या सुरुवातीला मी एक वय लिहिलेलं आहे की वय वर्ष वीस ते चौतीस इतक्याच लोकांना आपण पाच लाख रुपये एक रकमी भरून येणाऱ्या एस डब्ल्यू पीच्या माध्यमातून येणाऱ्या रकमेतनंच आपण या पॉलिसीज देऊ शकू, कारण त्याप्रमाणे याचं बजेट तयार करण्यात आलं. आणि या पॉलिसीमध्ये आणखीन काय काय तुम्हाला मिळू शकतं तर दहा लाख रुपयाचा अपघाती विमा आणि दहा लाख रुपयाचा मेडिक्लेम नवरा बायकोसाठी. म्हणजे जर तुमचं वय वीस ते चौतीस असेल आणि तुमचं जस्ट लग्न झालं असेल किंवा नसेल झालं, तुम्ही एकटे असाल तरीसुद्धा हे जे बेनिफिट्स आहेत ते ॲज it is तुम्हाला चालू होतील. आणि एक बेनिफिट पॉलिसी तुम्हाला सोबत मिळू शकते जिच्यामध्ये चार लाख रुपयाचा तुम्हाला मेजर सर्जिकल बेनिफिट मिळू शकतो. आणि दुसरा एक मोठा भाग आहे तो ह्याच्यातला, तो असा आहे की आणखीन काही अन्य बेनिफिट्स जे आहेत ते त्याच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत आणि ते आपण काय काय मिळणार आहेत ते आपण पाहूया.
तर तुम्हाला हॉस्पिटलायझेशन कॅश बेनिफिट नऊशे दिवस वर्षातनं हे तुम्हाला हॉस्पिटलायझेशन कॅश बेनिफिट मिळणार आहे. त्याच्यानंतर दहा वेळा मेजर सर्जिकल बेनिफिट, दहा वेळा म्हणजे जवळपास चार लाख गुणिले दहा म्हणजे चाळीस लाख रुपयापर्यंतचा मेजर सर्जिकल बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे. अर्थात त्याची लिस्ट असणार आहे, त्या लिस्टमध्ये ज्या सर्ज सर्जरीज येणार आहेत त्या सर्जरीचाच तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे. त्याच्यानंतर डे केअर प्रोसिजर्स जे आहेत ते पण याच्यामध्ये तुम्हाला तीस दिवसाला डे केअर प्रोसिजर्स तीस दिवस म्हणजे साधारण तीन डे केअर प्रोसिजर्स तुम्हाला त्याच्यामध्ये करता येतील, फाईव्ह टाइम्स आहे. त्याच्यानंतर टू पॉईंट फाईव्ह टाइम्स तुम्हाला अडीच हजाराच्या टू पॉईंट फाईव्ह टाइम्स म्हणजे साधारण तेवढी रक्कम तुम्हाला फर्स्ट इयरला पंधरा दिवस आणि सेकंड इयर ऑनवर्ड्स तुम्हाला पंचेचाळीस दिवस अशाप्रमाणे पूर्ण पॉलिसी टेन्युअरमध्ये तुम्हाला चारशे पन्नास दिवस याचा बेनिफिट मिळणार आहे. मेडिकल मॅनेजमेंट बेनिफिट हा दोन वेळा तुम्हाला मिळाला. एक्सटेंडेड हॉस्पिटल हॉस्पिटलायझेशन बेनिफिट हा तुम्हाला एक वेळा दहा वेळा मिळेल, दरवर्षी एक वेळा याप्रमाणे. त्याच्यानंतर हेल्थ चेकअप बेनिफिट हा ॲक्च्युअल कॉस्ट हेल्थ चेकअपची जी मॅक्झिमम कॉस्ट आहे ती जेवढा तुमचा A B D A D B आहे तेवढी तुम्हाला एव्हरी तीन वर्षांनी एकदा मिळणार आहे. तेव्हा अशी एक पॉलिसी, एक अपघाती पॉलिसी, एक मेडिक्लेमची पॉलिसी आणि एक लाईफ insurance असे चार पॉलिसीचे ह्याच्यामध्ये तुम्हाला एकाच ह्याच्यामध्ये मिळू शकतात. आणि ह्याचा ह्याचा प्रीमियम तुम्हाला खिशातनं भरावा लागणार नाही. ह्याच्यातला प्रीमियम जो आहे तो तुम्हाला एस डब्ल्यू पीच्या माध्यमातून जी रक्कम परत येते आहे त्या रकमेतनं तुम्हाला भरता येणार आहे. आणि शिवाय तुमची जी एक रक्कम जी तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये दाखल केलेली आहे ती ही सायमल्टेनियसली ग्रो होत राहणार आहे. जर आपण म्युच्युअल फंडातल्या आत्ताच्या इंडेक्सचा विचार केला तर साधारण पंधरा पर्सेंट रिटर्न मिळतं इंडेक्सला, तर साधारण तेवढंच रिटर्न तुमच्या पाच लाखावर पण तुम्हाला मिळू शकतं. म्हणजे तुमचे पाच लाख रुपये जर पंचवीस वर्षाकरता तुम्ही ठेवले तर त्या पाच लाखाची पंचवीस वर्षानंतर एक भरघोस रक्कम तुम्हाला जरूर मिळेल. तेव्हा या पॉलिसी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला या अशा चार पॉलिसीज एकाच एक रक्कम एकदाच भरून पंचवीस वर्षाकरताच्या चार पॉलिसीज ॲश्युअर्ड तुमच्याकडे मिळतील तुम्हाला, अशी नियोजन या पॉलिसीमध्ये करण्यात आलेलं आहे, या प्लॅनमध्ये करण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा एक स्वतः डिसिजन घेतलेला नियोजित प्लॅन तुम्ही तुमच्या स्वतःसाठी तयार कराल आणि तो या माध्यमातून घेऊ शकाल आणि त्याबद्दल आम्ही तुम्हाला संपूर्ण सहकार्य करू. तुमच्या ज्या पॉलिसीज तुम्हाला बुक करून देऊ आणि त्या पॉलिसीज तुमच्या बजेटमध्ये राहतील यासाठी तुम्हाला जे काही आवश्यक सहकार्य आहे ते सगळं सहकार्य माझ्याकडून केलं जाईल. माझा नंबर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही अधिक माहितीसाठी मला संपर्क करू शकता. आणि एवढी गोष्ट लक नक्की लक्षात ठेवा की तुम्ही जे पाच लाख रुपये भरलेले आहेत तेही ग्रो होणार आहेत आणि सायमल्टेनियसली तुम्ही जे परत घेणारी रक्कम आहे त्या रकमेमधनं सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने चार पॉलिसीज मिळणार आहेत आणि त्या चारही पॉलिसीसाठी तुम्ही जो प्रीमियम भरणार आहे तो इन्कम टॅक्सच्या काही विशिष्ट एटी डी वगैरे सा च्या खालून तुम्हाला त्याचा शंभर टक्के टॅक्स बेनिफिट मिळणार आहे. तेव्हा एका दगडात अनेक पक्षी मारण्याचं जे सुख असतं ते तुम्हाला या पॉलिसीमधून किंवा या पद्धतीच्या नियोजनामधून मिळणार आहे असं आपण म्हणूया. ही कुठली पॉलिसी नाही आहे, एक नियोजन आहे, म्हणजे एका एखाद्या व्यक्तीने स्वतःसाठी केलेलं नियोजन आहे. तेव्हा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही जरूर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत अशा पद्धतीनेही करता येतं हे त्यांना दाखवा आणि तुमच्या मित्रांना व्हॉट्सअपवर लिंक शेअर करा या व्हिडिओची. जर त्यांच्याकडे फेसबुक नसेल, त्यांच्याकडे इंस्टाग्राम नसेल तर त्यांना तिकडेही ही लिंक शेअर करू शकता, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचावी हा उद्देश आहे. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आपण माझे व्हिडिओ बघता आणि मला मोठ्या प्रमाणावरती व्ह्युअरशिप तुमची मिळते, तुम्ही बघता पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही, तेव्हा कृपया विनंती आहे की जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.